नमस्कार, saavi designer या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे बाळकृष्णाचा फेटा म्हणजेच लहान मुलांसाठी फेटा किंवा मोठ्यांसाठी सुद्धा कसा बनवायचा तर हे बघणार आहोत. अगदी झटपट असा आपला हा फेटा रेडी होणार आहे. बघा, इथे मी स्ट्रीप घेतल्या, या स्ट्रीप पण माझ्या धोती आणि फान शिवलेलं होतं तर त्याचा उरलेला आहे, तर त्या घेतला आहे मी, त्याचा वापर इथे केलेला आहे. तुमच्याजवळ जर हे नसेल तर तुम्ही ओढणी देखील घेऊ शकता, म्हणजे तेव्हा दोन कॉन्ट्रास्टमध्ये जर ओढण्या घेतल्या त्या पण खूप छान असा आपला फेटा तयार होईल. त्या स्ट्रीप मी शिवून घेतल्या, मग ह्या व्यवस्थित अशा गुंडाळून घेतल्या, त्याला आठवून घेतला. तर याला जी आहे एका हाताने होणार नाही आहे, कोणी तुम्ही जेंट्सची किंवा कोणी इतर घरात तुम्ही तुमच्या जर कोणी असेल तर तुम्ही त्यांची हेल्प घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे आहे राऊंड करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन कॉन्ट्रास्टमध्ये जर तुम्ही 3 कलर वापरत असाल तर 3 कलर तुम्ही याच पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीने रेडी करून ठेवणार आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला डोक्याचा माप घ्यायचा आहे. माझा डोक्याचा माप जो आहे 18 इंच होता, त्यात मी 2 इंच एक्स्ट्रा घेतला आणि 20 इंच इतका जो आहे मी पेपर 4 फोल्डमध्ये करून घेतला. ही लेस घेतली आणि ही सुई दोऱ्याने मी सरळ अशी चिटकवून घेतलेली आहे. तुम्ही चिटकवून घेऊ सुद्धा शकता. मी ते सुई दोऱ्याने जे आहे ते शिवून घेतलेलं आहे. आता याला पण मी अशा पद्धतीने अटॅच करून घेणार आहे, म्हणजेच हा आपला असा राऊंड रेडी होणार आहे. आता तुमच्याजवळ जर फॅब्रिक असेल तर तुम्ही न्यूजपेपर लावलाय त्याच्या आतल्या बाजूला देखील फॅब्रिक लावा, चिपकून घ्या किंवा सुई दोऱ्याने आधी शिवा आणि वरून तुम्ही लेस लावा. आता आपण जो राऊंड राऊंड करून ज्या दोन आपण स्ट्रीप केलेल्या होत्या राऊंड राऊंड, त्या अशा पद्धतीने आपल्याला ठेवायच्या आहे आणि राऊंड राऊंड करत जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला सुई दोऱ्याने जे आहे स्टिच करून घ्यायचं. आणि तुमचे किती राऊंड होते हे तुम्हाला इथे बघून घ्यायचे. जर तुमचं बाळ जर लहान असेल तर जी फेट्याची उंची आहे ती कमी ठेवायची, मोठ्या साईजसाठी जर शिवत असाल तर जास्त ठेवायची. साधारण मी इथे अडीच ते 3 इंच जी आहे एवढी फेट्याची जी आहे उंची ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी पूर्ण जो फेटा आहे सुई दोऱ्याने शिवून घेतलेला आहे. तुम्ही जर फॅब्रिक नसेल तर ओढणी घ्या, ओढणीने सुद्धा फार छान जो आहे आपला फेटा रेडी होणार. आणि तुम्ही याच्या मधामध्ये तुम्ही मोती देखील ॲड करू शकता किंवा मोत्याची लड सुद्धा ॲड करू शकता किंवा गोटापट्टीची लेस देखील. अशाच पद्धतीने संपूर्ण जो आहे फेटा मी शिवून घेतलेला आहे. आता हे गुलदस्त्यातले फ्लावर आहे, आर्टिफिशियल फ्लावर, हे मी इथे अशा पद्धतीने स्टिक करणार आहे किंवा शिवून घेणार आहे. तुम्ही देखील करून घ्यायचा आहे आणि तुम्ही याचा लुक बघू शकता किती छान आलेला आहे. आणि फेटा हा आपल्या मोरपंखाशिवाय तर अपुराच आहे. तर हा एक मी मोरपंख घेतला आणि यावरती याला पण मी असं स्टिक केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.